सर, मागच्याप्रमाणे आता पण पोलीस विभागातील विविध शाखेबद्दल माहिती सांगा सर.
मागच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीसची स्थापना, त्याचं मुख्यालय, त्याचं ब्रीदवाक्य आणि त्याचा लोगो याबद्दल माहिती पाहिली. या व्हिडिओमध्ये आपण त्याच्या प्रशिक्षण म्हणजे महाराष्ट्र पोलिसांना प्रशिक्षण कुठे दिलं जाते हे पाहणार आहोत. महाराष्ट्र पोलीस यांचे प्रशिक्षण केंद्र जे नाशिक येथे आहे, महाराष्ट्र पोलीस अकॅडमी, त्याची स्थापना एकोणीसशे सहा मध्ये झाली. त्याचं सध्याचं मुख्यालय नाशिक येथे आहे. याची स्थापना एकोणीसशे सहा मध्ये, त्याचं तेव्हा मुख्यालय पुणे येथे होतं. हे जे पोलीस अकॅडमी आहे हे पोलीस उपनिरीक्षक आणि पोलीस उपअधीक्षक यांना वेळोवेळी प्रशिक्षण देते. अजून जे वरचे अधिकारी आहेत त्यांनाही वेळोवेळी हे प्रशिक्षण देण्याचे काम हे महाराष्ट्र पोलीस अकॅडमी करते. आता पुढे आपण माहिती पाहणार आहोत एम I म्हणजे महाराष्ट्र इंटेलिजन्स एजन्सी म्हणजेच महाराष्ट्र गुप्त वार्ता प्रबोधिनी. याच्या याची स्थापना मुंबई येथे झाली आणि त्याचं सध्याचं मुख्यालय पुणे येथे आहे. हे हे जे संघ हे जे समजा प्रबोधिनी आहे, ही प्रबोधिनी गुप्त वार्ता हे कशी हे करावी याच्याबद्दल प्रशिक्षण व प्रशिक्षण देते. त्याचप्रमाणे एक आधुनिक तपास यंत्रणा आहे जी डोळ्याचे स्कॅन, त्यानंतर हाताचे फिंगरप्रिंट आणि छायाचित्र हे तपास यंत्रणा गुन्हेगारांना आपल्याला पोलीस यंत्रणेला पकडण्यासाठी मदत करते. ती म्हणजे automated multimodal biometric identification system या पद्धतीची हे आहे, ती आपल्याला तपास यंत्रणा मदत करते.